महाराष्ट्रात रोज नवनवीन धक्कादायक घटना समोर येत असतात. sangli जिल्ह्यातून आली आहे एक अशी कहाणी जी ऐकून अंगावर काटा येतो. एका सोज्वळ सात महिन्यांच्या गर्भवती महिलेने तिचं संपूर्ण जग उद्ध्वस्त करत आयुष्याची अखेर केली. कारण फक्त एक धर्माच्या नावावर तिच्यावर लादला गेलेला मानसिक अत्याचार. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सहा जून दोन हजार पंचवीस कुपवाडमधील एक सामान्यशी वाटणारी संध्याकाळ, पण राजगे कुटुंबात या दिवशी जे घडलं त्याने संपूर्ण जिल्हा हादरून गेला. ऋतुजा सुकुमार राजगे, अवघ्या सत्तावीस वर्षाची, सात महिन्यांची गर्भवती, हिने रात्री तिच्या सासरच्या घरी गळफास घेत स्वतःचं जीवन संपवलं. कोणतीही आई, कोणतीही स्त्री, विशेषतः गर्भवती स्त्री अशी टोकाची भूमिका का घेईल? काय होतं तिच्या मनात एवढं धगधगतं जे तिला आत्महत्येसारख्या टोकाच्या टप्प्यावर घेऊन गेला? ऋतुजा ही पुण्याची शिक्षकाने सुसंस्कृत, स्वप्नांनी भरलेली, शांत आणि संयमी, पण लग्नानंतर तिला मिळालं ते काही वेगळंच. ऋतुजा ही पुण्याची शिक्षकाने सुसंस्कृत, स्वप्नांनी भरलेली, शांत आणि संयमी, पण लग्नानंतर तिला मिळालं ते काही वेगळंच वास्तव. तिचा पती सुकुमार राजगे, सासरे सुरेश राजगे आणि सासू अलका राजगे या त्रिकुटाने तिच्या जीवनात एक प्रकारचा गूढ अंधार निर्माण केला. सुरुवातीला सर्व काही सुरळीत होतं, पण जसजसे दिवस गेले तसतसं तिच्या आयुष्याचं चित्र बदलत गेलं. तिच्यावर ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी दबाव टाकला जाऊ लागला. ऋतुजाच्या वडिलांनी दिलेल्या माहितीप्रमाणे सासरच्या मंडळीकडून तीव्र मानसिक छळ सुरू होता. तुला आमच्या धर्मात यावंच लागेल, नाहीतर परिणाम भोगावंच लागेल, असं धमकीचे सूर तिच्या कानावर वारंवार घुमत होते. तिला नाकारला जात होतं, अपमान केला जात होता. एका धर्माचा आग्रह इतका प्रचंड झाला की ऋतुजाला तिचं अस्तित्वच गमावल्यासारखं वाटू लागलं. एका गर्भवती महिलेच्या मनात जे विचार चालू शकतात त्या काळ्या छायांनी तिच्या आतल्या आईलाही गुदमरायला लावलं. ज्या समाजात आम्ही बेटी बचावचे नारे देतो तिथे एक विवाहित स्त्री आपल्या बाळासह आत्महत्या करते आणि तेही धर्माच्या नावावर. हा सवाल प्रत्येकाच्या काळजाला जाळणारा आहे. ऋतुजाचं कुटुंब अजूनही धक्क्यातून सावरलेलं नाही. तिचे वडील चंद्रकांत पाटील यांनी सांगितले, माझ्या मुलीला आमच्या संस्कारावर विश्वास होता. तिला जबरदस्तीने धर्म बदलायला लावण्याचा प्रयत्न झाला. ती रोज फोनवर रडायची. आम्ही तिला परत बोलवण्याचा प्रयत्न केला, पण आता सगळं संपलं. ऋतुजाच्या आत्महत्येनंतर लगेचच Kupwad M I D C police सक्रिय झाले. तिचा पती सुकुमार, सासरे सुरेश आणि सासू अलका या तिघांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर भारतीय दंड विधानाच्या कलमांखाली I P C तीनशे सहा आत्महत्येसह प्रवृत्त करणे आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए सासरच्या छळासंदर्भात कारवाई सुरू आहे. पण या तिघांना अटक करून झालं म्हणजे न्याय मिळाला का? तिचं बाळ जो अजून जन्माला आलं नव्हतं त्याच्या आयुष्याची जबाबदारी कोण घेणार? या प्रकरणात एक गंभीर प्रश्न उपस्थित होतो. विवाह, नाती, प्रेम या सर्व गोष्टी धर्माच्या तुलनेत इतक्या नगण्य का ठरतात काही लोकांसाठी?
धार्मिक कट्टरतेच्या नावावर एखाद्याचा जीव घ्यायचा हक्क कोणालाही कोणी दिला नाही. ही घटना केवळ sangli किंवा पुण्यासाठी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक जळजळीत चेतावणी आहे. मीडिया, समाज आणि न्याययंत्रणेला विचार करण्याची वेळ आहे. rutuja rajage प्रकरण म्हणजे केवळ एका स्त्रीची शोकांतिका नाही, तर ती आपल्या समाजाच्या गळ्यात अडकलेली विवेकशून्यतेची फास आहे. तिच्या मृत्यूनंतर समाजाने काही काळ हळहळ व्यक्त केली, पोलीस कारवाई झाली, बातम्या झळकल्या, पण मग काय? या प्रकरणाची गहन चौकशी, जलद न्याय आणि कठोर शिक्षा हीच तिच्या मृत आत्म्याला खरी श्रद्धांजली ठरेल. आणि हो, त्या अजन्म्या बाळासाठीही ज्याला या जगात यायची संधीच दिली गेली नाही. शेवटी एकच प्रश्न, ज्यांच्या धर्माप्रमाणे एका गर्भवती महिलेचा आणि तिच्या बाळाचा अंत केला, ते धर्म या शब्दाची व्याख्या कोणत्या पुस्तकातून शिकेल? ही गोष्ट एक केस स्टडी नाही, ही एका जिवंत माणसाची आणि तिच्या अजन्म्या लेकराची गाथा आहे. तिच्या अश्रूंना आवाज द्या, अन्यायाला थांबा. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.